नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय रुचकर, भरपूर प्रोटीनयुक्त, पौष्टिक असं आज थालीपीठ बनवूया. थालीपीठ म्हणा अथवा धिरडं म्हणा, तुम्ही हे नाश्त्यालाही बनवू शकता, कुणाला डब्याला द्यायलाही बनवू शकता. अतिशय रुचकर लागतं, अगदी थंड झालं ना तरीही सुद्धा. तर चला लगेच तयारीला लागू. येथे मी हरभऱ्याची डाळ 3 ते 4 तास भिजत घातली आणि ती छान अशी भिजली आहे. यात तुम्ही मुगाचीही मिक्स करू शकता. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर हिरव्या मिरच्या आणि लसूण वाटून घ्या आणि नंतर त्यामध्ये ती डाळ वाटून घ्या. तर डाळ अगोदरच स्वच्छ धुवा, भिजवल्यावर नंतर भिजलेली असल्यावर धुवू नका, जेणेकरून त्यातलं प्रोटीन जाणार नाही. तर हे बघा अशी दळली गेलेली आहे. आता त्यात पाणी टाकून मस्तपैकी दळून म्हणजे वाटून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने छान असं बॅटर तयार होतं. आता मी इथे वाळलेली कोथिंबीर, थोडेसे जिरे, ओवा, डाळीचं असल्यामुळे त्यात ओवा हा टाकलाच पाहिजे, हिंग तर पाहिजेच, हिंग, थोडेसे तीळ, बडीशोप असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हिरव्या मिरच्या असल्यामुळे इथे लाल तिखट मी टाकणार नाही, पण हळद, मीठ तेही त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि हे बघा अशा पद्धतीने बॅटर झालं पाहिजे. तर तव्याला थोडं तेल लावून घ्या आणि बॅटर पसरवायला सुरुवात करा. तर येथे असं आहे की आपण जेव्हा डोसा पसरवतो तेव्हा कधी कधी निम्म्या भागात होल तसेच असतात किंवा मग तो फाटला जातो, तसं काहीच होत नाही. हे बॅटर अगदी तुम्ही हाताने पण छान असं पसरवलं ना, खूप छान, जितकं तुम्हाला पातळ बनवायचं तितकं पातळ बनवू शकता. आणि हे बघा मी आता उलटणीने पण व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. तर वरतून थोडं तेल सोडा आणि नंतर त्यावर कांदा, टॅमॅटो, ढोबळी, कोथिंबीर जे काही तुम्हाला टाकायचं ते टाका. आणि हे न टाकताही हे धिरडं खूप सुंदर लागतं. अतिशय रुचकर ही रेसिपी आहे, नक्की एकदा बनवा. नाश्त्यासाठी बनवलं तर अतिउत्तम. आम्ही तर जेवणाबरोबरच बनवलं, सर्वांना खूप आवडलं. आणि जास्त वेळ वाफवायची गरज पडत नाही आणि शिजवायची गरज पडत नाही. इतकं छान हे धिरडं होतं, नक्की एकदा बनवा. जेव्हा आपण डाळीच्या पिठाचं धिरडं बनवतो ना, ते बघा थंड झाल्यावर इतकं खास लागत नाही, पण हे अतिशय रुचकर लागतं बरं का, थंड असलं तरीही. तर मैत्रिणींनो ह्याच पद्धतीने आता सर्व धिरडे मी बनवून घेणार आहे आणि नंतर आम्हाला जेवायला घेणार आहे. अतिशय खमंग असा वास सुटला आहे घरामध्ये, सर्वांना असं झालं आहे केव्हा खाईल. आणि टॅमॅटो आणि कांदा पसरवल्यामुळे आणि त्याची आणि याचा ताळमेळ खूप छान साधला जातो आणि अतिशय रुचकर असं हे धिरडं होतं. हे बघा पातळही झालं आहे आणि उलटताना सुद्धा असं जास्त जळालं नाही, काही नाही. तुम्ही हे तूप लावून, बटर लावूनही बनवू शकता. तर नक्की एकदा बनवा. रोज अशा छान छान रेसिपी असतात, अगदी छोटे छोटे व्हिडिओ असतात. हा सुद्धा अगदी छोटा व्हिडिओ आहे, असं नाही का मी खूप मोठे मोठे व्हिडिओ बनवते. तर मैत्रिणींनो रिक्वेस्ट करते तुम्हाला का रेसिपी बघत जा. रेसिपी जर आवडली, चॅनल Subscribe केलं नसेल तर आठवणीने करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर पण रोज डेली माझ्या रेसिपी असतात, अगदी घरातील साहित्यात होणाऱ्या सोप्या पद्धतीने, तर त्याही बघत जा. तिथेही पेज फॉलो आणि लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीचा आस्वाद घ्या. हे बघा, एक सरळ ठेवलं, एक उलटं ठेवलं आहे तुम्हाला टॅमॅटो कांदा दिसण्यासाठी. मस्तपैकी लिंबाचं लोणचं घ्या अथवा कैरीचं घ्या अथवा सॉस घ्या, तुम्हाला जे आवडेल ते, आणि त्याबरोबर खा. आमच्या घरात तर फार आवडलं. सर्वजण म्हणतात की आठवड्यातून 2-3 वेळा असं बनवतच जा. त्यामुळे चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.